नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami24 या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि <clears throat> सर्वप्रथम आपल्या सर्व स्वामी सेवेकरी बंधू आणि भगिनींना नवीन वर्षाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. आपल्याला हे नवीन वर्ष खूप आनंदाचं, भरभराटीचं, समृद्धीचं जावं. स्वामी माऊलींची जी कृपा आहे, कृपाछत्र आहे, कृपाहस्त आपल्या सगळ्यांवर, आपल्या परिवारावर सदैव असो, ही मी स्वामींना मनापासून विनंती करतो. आणि आजचा व्हिडिओ आपल्या <clears throat> नेहमीप्रमाणे खूप महत्त्वाचा आहे आणि खूप महत्त्वाची माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, कारण आज या नवीन वर्षाचा दुसराच दिवस आहे. तर बघा, नवीन वर्ष आपण नेहमीप्रमाणे काहीतरी संकल्प करत असतो, काहीतरी नवीन गोष्टी आपण ठरवत असतो. खरं तर ठरवायला पाहिजे चांगल्या गोष्टी नित्यनियमाने. ते बघा, चांगल्या गोष्टींना तर तसा काही वेळ नसतो. नवीन वर्षाचीच निवड करायला पाहिजे असं नाही आहे. चांगल्या गोष्टी कधीही करू शकतो आपण, है ना. शुभ कार्य जितकं शीघ्र केलं तितकं चांगलं असतं. परंतु विशेष करून आता जरा नवीन वर्षाचा एक मुहूर्त आलेलाच आहे, निमित्त आलेलं आहे खरं तर, तर या निमित्ताने काही नव्या गोष्टी आपण शिकल्या पाहिजे आणि आचरणात आणल्या पाहिजे. तर मी तुम्हाला आज महत्त्वाच्या अशा तीन गोष्टी सांगणार आहे ज्या आपण सर्वच आतापर्यंत करत आलेलो आहोत. आणि ह्या तीन गोष्टी खरं तर जसं तुम्ही थंबनेल पाहिलं असेल तर खरोखर कुटुंबच्या कुटुंब अक्षरशः ह्या छोट्या वाटणाऱ्या सवयींमुळे खरं तर बर्बाद होतात. कुटुंबाच्या कुटुंब म्हणजे अगदी आपण म्हणतो की जीवन बदलून जातं लोकांचं. या छोट्या छोट्या सवयी आहेत ज्या आपण आपल्याला माहीत नसतात अज्ञानामुळे आणि यांच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आणि याच सवयी पुन्हा पुन्हा आपण त्याच गोष्टी वागत गेल्यामुळे अनेक परिवार उद्ध्वस्तसुद्धा झालेले आहेत, होत आहेत रोजचे. तर मी आपल्या धार्मिक जे काही आपलं साहित्य आहे त्याचं वाचन करत असतो, पठण करत असतो आणि याच्यातनं ज्या गोष्टी मला मिळतात अभ्यासातनं, की ज्या गोष्टी तुमच्यासाठी, माझ्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी चांगल्या आहेत, त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. अशाच आपल्याच धार्मिक साहित्यामधनं मी तीन महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यासाठी आज निवडून आणलेल्या आहेत. जर का या नववर्षाच्या निमित्ताने तुम्ही या तीन सवयी बदलल्या तर तुमचं उद्ध्वस्त होणारं कुटुंब हे वाचणार आहे आणि तुम्हाला सुख, शांती, समृद्धीची जाणीव होणार आहे आयुष्यामध्ये. तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा सकारात्मक बदल तुम्हाला आत्तापर्यंत किंवा मागच्या वर्षापेक्षा ह्या वर्षी नक्की जाणवणार आहे, एवढं नक्की. चला तर सुरुवात करूया, कोणत्या तीन गोष्टी आहेत. पण मी यासाठी तुम्हाला एक गोष्ट याआधी सांगू इच्छितो की तीन गोष्टी आहेत, त्यातील सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला आचरणात आणायची आहे आणि जी तुम्हाला तुमची सवय जी सोडायची आहे आजपासूनच, ती सगळ्यात मोठी गोष्ट मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी म्हणजे तिसरी गोष्ट सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर आज नवीन असेल तर कृपया माहिती आवडल्यास आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल तुम्हाला आणि काळजीपूर्वक ऐकावं लागेल.
तर बघा, पहिली गोष्ट आणि पहिली सवय जी आपल्या सर्वांना आहे ती म्हणजे क्षौरकर्माविषयी. क्षौरकर्म म्हणजे काय की आपण जे आपले पुरुष मंडळी आपण दाढी करत असतो, शेविंग करत असतो, डोक्याचे केस कापत असतो, किंवा महिला भगिनी वगैरे जे असतात ते पण डोक्याचे केस कधी ब्युटी पार्लरमध्ये वगैरे जाऊन कमी वगैरे करत असतात, ठीक आहे, किंवा एक विशिष्ट प्रकारचा आपण कट वगैरे करत असतो. महिला पुरुष दोघंही आपण जे काही केस करतानाचं काम करतो, तर या केस करतानाविषयी आपल्या धार्मिक साहित्यामध्ये खूप खूप काळजी घ्यायला लावलेली आहे. आजकाल आपण बघतो आलेल्या दिवशी पुरुष मंडळी दररोज, काही पुरुष तर आहेत दररोज म्हणजे कामानिमित्त त्यांना क्लीन शेव ठेवायची सवय असते, दररोज दाढी करत असतात, दररोज केव्हाही उठलो आपण केस कापत असतो. तर बघा, सावधान ही गोष्ट खूप मोठी आहे, खूप तुम्हाला म्हणजे छिन्न विछिन्न करणारी गोष्ट आहे. या क्षौरकर्माविषयी आपल्या अनेक महापुरुषांनी सांगितलेलं आहे. हल्लीच आपण बघत असतो नित्यानंद महाराज यांचासुद्धा एक व्हिडिओ आहे या गोष्टीवर, त्यांनीसुद्धा या गोष्टीविषयी सावधान केलेलं आहे आजच्या पिढीला, आजच्या लोकांना. तर आपल्या हप्त्याचे जे 7 दिवस असतात बघा, तर या 7 दिवसामध्ये तुम्हाला कोणत्या दिवशी दाढी किंवा केस कर्तन, कुठल्याही प्रकारचं केस कर्तन करायचं आहे आणि नाही करायचं आहे. तर बघा, सोमवार जो असतो, सोमवार महादेवांचा वार असतो. तर सोमवारी आपण सर्व जे काही शिवभक्त असतो त्या सोमवार आपण महादेवांचा वार म्हणून पाळत असतो. तर म्हणून सोमवारी तर विशेष करून अजिबात केस कापायचे नाही, कारण सोमवार बघा महादेवांना विशेष करून आपण संतान प्राप्तीसाठी, पुत्रप्राप्तीसाठी वगैरे किंवा विवाह होण्यासाठी अनेक कारणांसाठी आपण महादेवांचं सेवा करत असतो. सोमवारी जर तुम्ही केस कापत असणार तर लक्षात घ्या, तुमचा जो काही पुत्र असेल किंवा संतती जी काही असेल तर त्या संततीच्या उन्नतीसाठी ही गोष्ट फार धोकेदायक आहे. सोमवारी केस कापले तर आपल्या संततीच्या उन्नतीमध्ये, प्रगतीमध्ये बाधा निर्माण होते, म्हणून सोमवारी केस कापू नये. त्याच्यानंतर मंगळवार आणि शनिवार हे 2 दिवस केस कापू नये अजिबात, कारण या 2 दिवसांमध्ये मंगळवारी किंवा शनिवारी केस कापल्यास अकाल मृत्यूचा योग बनतो, तीव्र अकाल मृत्यूचा योग बनतो आणि जे काही आपलं आयुष्य आहे त्याची हानी होते, आयुष्य ऋण होतं, कमी होतं. हे 100% शाश्वत सत्य आहे. म्हणून मंगळवारी आणि शनिवारी कधीच केस कापायचे नाही. बुधवारी कापू शकतात तुम्ही, बुधवारी केस कापू शकतात. बुधवार आणि शुक्रवार हे 2 दिवस आहेत केस कापण्यासाठी, शुभ आहेत. बुधवारी केस कापत असणार आपण तर आपल्याला सुख ऐश्वर जे काही आहे आपल्या आयुष्यातलं ते वृद्धिंगत होतं, वृद्धी पावतं. शुक्रवारी केस कापल्याने तुम्हाला विविध प्रकारचे लाभ होतात आयुष्यामध्ये, यश प्राप्त होतं, सुखाची प्राप्ती होते, आनंदाची प्राप्ती होते. म्हणून बुधवारी आणि शुक्रवारी केस कापायला परवानगी दिलेली आहे आपल्या धार्मिक साहित्यामध्ये. त्याच्यानंतर बृहस्पतिवार जो असतो, गुरुवार, गुरुवारी केस अजिबात कापायची नाही, अन्यथा आपली जी काही घरातली लक्ष्मी असते, मान सन्मान जो सामाजिक असतो आपला, किंवा आपली जी काही सेवा असते, धार्मिक सेवा आपण करत असतो, भक्ती जी असते आपली, तर त्याला हानी होते, ती लोप पावते, नष्ट होते. म्हणून गुरुवारी केस कापायचे नाही आहेत. त्यानंतर रविवार सूर्याचा वार असतो, म्हणून रविवारी अजिबात केस कापायचे नाही आहेत, नाहीतर धन, आपले जे काही धन असतं, बुद्धी असते आपली, आपल्यामध्ये जो धर्म असतो स्थिरावलेला, तर याची हानी होते. तर हे ऋण हे सगळे लोप पावले जातात. म्हणून धन आणि बुद्धी आणि धर्महानी ही रविवारी केस कापल्याचा परिणाम आहे. त्याच्यामुळे थोडक्यात सांगायचं झालं तर हप्त्यामध्ये तुम्हाला केस कापायचे आहे तर बुधवार आणि शुक्रवार आहे, त्या दिवशी कापू शकता. ठीक आहे, ही गोष्ट अगदी कटाक्षाने नवीन वर्षात पाळायला सुरुवात करा, आतापर्यंत केली नसेल तर. दुसरी गोष्ट सांगतो, दुसरी खूप महत्त्वाची आहे. दुसरी गोष्ट आहे की आपली आत्तापर्यंतची जी सकाळी उठण्याची सवय असते त्याबद्दल मी सांगतोय. सकाळी लवकर उठणे, तुम्हाला काही काम असो किंवा काही काम नसो, तर सकाळी लवकर उठणे एवढीशी गोष्ट वाटते आता सांगताना, पण ही सवय अनेक लोकांना नाही आहे. काहींना असेल कामानिमित्त वगैरे, पण मॅक्सिमम लोकांना नाही आहे. तर ही सवय अतिशय हानिकारक आहे. आपले शास्त्रही सांगतात, सूर्य महाराज जे असतात आपले नारायण, सूर्यनारायण, सूर्यनारायण येऊन गेले, उगवून गेले आणि तरी जर आपण अंथरुणावर आहोत तर तुमची बरबादी, तुमच्या जीवनाची बरबादी आणि हानी ही 100% फिक्स आहे. त्याला कोणीही काही करू शकत नाही. तुम्ही कितीही लाख सेवा करून घ्या, काही करून घ्या, पण तुम्ही जर सूर्योदय होण्यापूर्वी जर उठत नसाल तर तुमची हानी 100% ठरलेली आहे. काळ्या दगडावरची रेघ आहे. ब्राह्ममुहूर्तामध्ये उठलं पाहिजे. अनेक साधू संत संन्यासी लोक अनेक सांगतात ब्राह्ममुहूर्त उठलं पाहिजे, है ना. आपल्या गुरुचरित्रात जर तुम्ही पाहिलं असेल तर गुरुचरित्रामध्ये आपले दत्त महाराज अगदी पहाटेच ब्राह्ममुहूर्ताला म्हणजे 3 वाजेपासून उठून आपल्या संगमावर स्नानासाठी जायचे. आपण त्यांच्या इतकं तर आपण करू नाही शकत, परंतु आपण त्यांनी सांगितलेल्या गोष्टी आचरणात आणल्या पाहिजे. महाराजांनी सुद्धा हे सांगितलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. सकाळी लवकर उठा, तुमचं जे काही शौचकर्म असेल, गुरुचरित्रात याचा उल्लेख आहे या सगळ्या गोष्टींचा. आपण सकाळी लवकर उठलं पाहिजे, उठल्या उठल्या काय केलं पाहिजे, काय गोष्टी काय आचरण केलं पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, सगळं गुरुचरित्रात दिलेलं आहे. मी माझ्या मनाचं नाही सांगत आहे.
तर सकाळी लवकर उठून आपण आपलं शौचकर्म वगैरे जे काय आहे ते आटपून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं दिनचर्या कशी असायला पाहिजे सगळं गुरुचरित्रात दिलेलं आहे. तुम्ही सगळ्या गोष्टी नाही करणार, पण सकाळी लवकर उठून ॲटलिस्ट प्रथम आपलं शौचकर्म आटपून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर छान आंघोळ वगैरे करायची आहे. सकाळी उठा, देवपूजा करा, आंघोळ वगैरे झाली की छान आरती करा सकाळी सकाळी. बघा काय वाटतं मनाला, किती प्रसन्न वाटतं, प्रचंड पूर्ण दिवसाची ऊर्जा तुम्हाला भेटणार आहे. इतर वेळेस उशिरा उठून जर तुम्ही दिवसभर आपण रेंगाळत असतो, कारण आपल्याला दिवसभर किती काय झालं थकवा वाटतो. सकाळी लवकर उठून बघा, परमेश्वराची पूजा करा, भक्ती करा, आराधना करा, पूर्ण दिवस किती प्रसन्न जातो. स्वतः अनुभव घ्या आणि मग मला कमेंट करून सांगा. ही सवय बदला. ह्या येत्या वर्षामध्ये तुम्ही सकाळी लवकर उठायची सवय लावा आणि पुढच्या 4 ते 5 महिन्यामध्ये बघा तुमच्या जीवनात काय चमत्कारिक बदल घडतात ना, तुम्ही येऊन स्वतः मला सांगायचं आहे. ठीक आहे, ही दुसरी सवय सांगतोय जी तुम्हाला सोडायची आहे, बदलायची आहे. आणि आता तुम्हाला तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगत आहे की जी तुम्हाला सगळ्यांना आजपासून कटाक्षाने पाळायची आहे. प्रयत्न करा पण पाळा. आणि ती गोष्ट म्हणजे परान्न. परान्न वर्ज्य करणे. परान्न म्हणजे काय? दुसऱ्याच्या घरी अन्न घेणे, ग्रहण करणे, याला परान्न म्हणतात. आणि परान्न हे वर्ज्य केलंच पाहिजे प्रत्येकाने. हा माझ्या मनाचा नियम नाही आहे. आपल्या धर्मशास्त्रांमध्ये, अनेक आपल्या धार्मिक साहित्यांमध्ये, ग्रंथांमध्ये, मोठ्या मोठ्या पवित्र ग्रंथांमध्ये या गोष्टीचा उल्लेख आहे. ठीक आहे, की परान्न दुसऱ्याच्या घरी जेव्हा आपण जेवतो तर त्यावेळेस आपण आत्तापर्यंत केलेली सगळी परमेश्वराची सेवा, तुमचं जे काही असेल सगळं पुण्यकर्म, हे सगळं वाया जात असतं. किंबहुना काही ठिकाणी तर असंही सांगितलं आहे की ज्याच्या घरी तुम्ही जेवतायत ती व्यक्ती कशी असो, तुमचं पुण्यकर्म हे त्याच्या वाट्याला जात असतं आणि तुम्ही पुन्हा शून्य होत असतात आणि तुम्हाला पुन्हा शून्यातनं सुरुवात करावी लागते तुमच्या सगळ्या धार्मिक प्रवासाची. हे लक्षात घ्या. आता हे परान्न म्हणजे काय ना, तर बघा याच्याबद्दल विशेष करून आपल्या गुरुचरित्रात फार फार म्हणजे महाराजांनी, दत्त महाराजांनी याच्या बाबतीत खूप डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आणि फक्त गुरुचरित्रातच नाही तर अनेक ग्रंथांमध्ये याचा उल्लेख आहे. बघा, परान्न हे तुम्हाला दोघं प्रकारचा परिणाम देतं, नकारात्मक परिणामसुद्धा देतं आणि सकारात्मकसुद्धा देतं. पण मग कोणाच्या घरी आपण जेवायचं असतं, कोणाच्या घरी नाही जेवायचं, याच्यावरून तुमचा परिणाम नकारात्मक किंवा सकारात्मक ते ठरणार आहे. बघा, मी तुम्हाला तसे तर अनेक याचे दाखले आहेत, काही निवडक दाखले मी तुमच्यासाठी आणलेले आहेत, तुम्हाला ते सांगतो की आपलं जे थोरल्या महाराजांचं चरित्र आहे, नकारात्मक परिणाम मी आधी तुम्हाला सांगतो की परान्न जेवल्याने काय नकारात्मक परिणाम होतो. थोरल्या महाराजांच्या चरित्रात म्हणजे आपले जे श्रीपाद स्वामी आहेत, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामध्ये याचा उल्लेख आहे. आप्पा खाडीलकर नावाचे एक ब्राह्मण होते. तर त्यांना काही कारणास्तव अचानक त्यांना एक व्याधी जडली, त्यांना रक्ताची हगवण व्हायची, ठीक आहे, जुलाब व्हायच्या रक्ताच्या. अचानक त्यांना ही व्याधी जडली, अनेक काळपर्यंत ती व्याधी चालली.
त्या व्याधीने ते इतके ग्रस्त आले की इतके अशक्त झाले की म्हणजे मरणासन्न अवस्थेत आले. सगळे उपाय त्यांच्या मातोश्रींनी, आईंनी करून पाहिले, काही गुण येत नव्हता. तर सहज त्यांना कोणीतरी एक उपाय सांगितला की तुम्ही काय करा की पंचपक्वान्न घरामध्ये शिजवा आणि त्या पंचपक्वान्नाचा ताट तुम्ही तुमच्या मुलावरनं उतरवा आणि ते जेवण कोणाला तरी बोलून तुम्ही खाऊ घाला, तर याच्याने तुमच्या मुलाची व्याधी जाईल, असं कोणीतरी सहज सांगितलं त्यांना. आणि त्यांनी ते करून पाहिलं, पंचपक्वान्न केले मुलावरनं, म्हणजे आप्पा खाडिलकर यांच्यावरनं तो ताट उतरवला आणि तो ताट उतरवून त्यांनी गावातीलच एक व्यंकटराव नावाचा व्यक्ती होता, त्यांना काहीतरी कारण देऊन त्यांना घरी जेवायला बोलवलं आणि तो उतरवलेला ताट त्यांनी व्यंकटरावांना खाऊ घातला. तर बघा, काहीच दिवसात असं झालं की आप्पा खाडिलकर यांची व्याधी ही नाहीशी झाली आणि ज्याने तो नैवेद्य खाल्ला व्यंकटरावांना व्याधी जडली. व्यंकटराव त्या व्याधीने इतके ग्रस्त झाले की ते मरणाच्या दारावर येऊन ठेपले. आणि हे सगळं झाल्यानंतर जेव्हा ते महाराजांकडे गेले, दत्त महाराजांकडे, श्रीपाद स्वामींकडे गेले, तर श्रीपाद स्वामींनी त्यांचं कर्म बघून त्यांना सांगितलं की उतार्याचा ताट तू जेवलास म्हणून तुझी अवस्था झाली आणि तुझ्या ही अवस्था बरी होईल असं आम्हास दिसत नाही, असं श्रीपाद स्वामींनी स्पष्ट सांगून दिलं. म्हणजे तुझी व्याधी ही बरी होऊ शकणारी नाही आता, असं त्यांना प्रत्यक्ष परब्रह्माने सांगितल्यावर मग काय, काही दिवसातच त्यांचा मृत्यू झाला. विचार करा, एवढा भयानक परिणाम असतो परान्नाचा, हा नकारात्मक परिणाम झाला. ठीक आहे, अजून याचा एक दाखला मी तुम्हाला देतो गुरुचरित्रामध्ये. आपल्या गुरुचरित्र आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. गुरुचरित्रामध्ये याचा एक असा दाखला येतो की अध्याय क्रमांक आपला जो 36वा आहे, अध्याय 36व्यामध्ये जी याची जो अध्याय 36 जो आहे तर तो असा आहे की त्यामध्ये एक नृसिंह सरस्वती महाराजांच्या कालावधीमध्ये एक ब्राह्मण होते गाणगापूरमध्ये. तर त्या अतिशय धर्मशील ब्राह्मण, धर्म आचरण करणारे ब्राह्मण, सगळ्या धार्मिक क्रिया पार पाडणारे, पाळणारे, विशेष करून परान्नाचा नेम पाळणारे ते ब्राह्मण होते. कधी परान्न कोणाच्याही घरी जेवत नसत, त्यांचा नेम होता, अनेक वर्षांपासून त्यांनी तो सांभाळला होता. आता व्हायचं असं त्या ठिकाणी गंगापुरामध्ये की दूरदूरून अनेक ब्राह्मण, दत्त महाराज तिथे साक्षात विराजमान असल्यामुळे त्यांची ख्याती पूर्ण जगभर झाली होती. तर अनेक दूरदूरचे यती ब्राह्मण त्या ठिकाणी आपला नवस फेडण्यासाठी येत असत आणि अनेक म्हणजे त्या ठिकाणी सगळ्या ब्राह्मणांना, गावाच्या लोकांना सगळ्यांना जेवू घालत असत, यथाशक्ती भोजनदान अन्नदान करत असत. रोजच्या रोज पंक्ती बसायच्या त्या ठिकाणी गाणगापुरामध्ये, पंचपक्वान्नाच्या पंक्ती बसायच्या. तर हे सगळं तो जो ब्राह्मण होता ज्याने परान्नाचा नियम तो ठिकाणी पाळत होता आणि महाराजांच्या सेवेत नित्य असायचे ते, तर त्यांची पत्नी हे सगळं रोज बघायची. रोज अनेक म्हणजे हजारो लोक पंचपक्वान्न रोजच्या रोज जेवतात, रोजच्या रोज पंक्ती उठतात. परंतु पतीचा असा नियम असल्यामुळे इतके वर्ष त्यांना कधीही त्या पंचपक्वान्नाचा आस्वाद घेता आलेला नव्हता. त्यामुळे तिचं जे मन होतं ते त्या अन्नामध्ये फार अटकलेलं होतं आणि तिला फार म्हणजे आतून तीव्र इच्छा व्हायची की मी कधीतरी त्या पंक्तीत जावं, जेवावं, असं ती सतत त्या आपल्या पतीकडे याची याचना करत असत, सतत पतीच्या मागे लागलेले असत की परान्न तुमचं वर्ज्य आहे पण मला खायची इच्छा होते, तुम्ही चला माझ्यासोबत, असं सतत. तर एक वेळेस असंच होतं की एक खूप धनिक ब्राह्मण, श्रीमंत ब्राह्मणाने आपली त्या ठिकाणी अन्नदानाची जे काही त्यांचा असेल मानता असेल, मानलेलं असेल ते पूर्ण करण्यासाठी, फेडण्यासाठी, नवस फेडण्यासाठी म्हणून पूर्ण गावाला सगळ्यांना आमंत्रण दिलं. पंचपक्वान्न होतं, आमंत्रण दिलं, सगळ्यांनी येऊन जेवायचं आहे. घरोघरी आमंत्रण केलं, यांच्याही घरी आमंत्रण आलं या ब्राह्मणाच्या घरी. पण मग या ब्राह्मणाची जी स्त्री होती ती पुन्हा त्यांच्या मागे लागली की मला जेवायची फार तीव्र इच्छा आहे, तुम्ही चला माझ्यासोबत. तर ते ब्राह्मण म्हणाले की माझा तर परान्नाचा नियम आहे, मी नाही येऊ शकत, तुला इच्छा असेल तर तू जा. त्यांनी तिला परवानगी दिली. ती खुश झाली की चला ठीक आहे, ते नाही जेव्हा ते मला परवानगी दिली म्हणून ती गेली त्या ठिकाणी विचारणा करण्यासाठी आदल्या दिवशी त्या ब्राह्मणाला. तर तो ब्राह्मण म्हणाला की नाही, तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला तुमच्या पतीसोबतच यायचं आहे, आम्ही जोडप्यांना जेवू घालणार आहोत. तर ती पुन्हा उदास झाली, पुन्हा आपल्या पतीकडे गेली आणि तिने सांगितलं की जोडप्यांना जेवू घालायचं आहे तर तुम्हाला यावंच लागेल, मी एकटी कसं काय जाणार, मला जेवायचं आहे. त्यांनी खूप खूप म्हणजे मागे लागली त्या आपल्या पतीच्या ती. आता हे सगळं झाल्यानंतर ते ब्राह्मण फार त्रस्त झाले पत्नीचं असं वागणं बघून आणि त्यांनी मग आपले नृसिंह सरस्वती स्वामी महाराज, दत्त महाराज त्यांनाच ही गोष्ट, हा प्रश्न त्यांच्यासमोर मांडायचं ठरवलं आणि ते आपल्या पत्नीला घेऊन महाराजांकडे गेले. महाराजांना सगळं सांगितलं काय आहे, काय झालं. महाराज त्यांना म्हणाले की आपली जी ठीक आहे तुझा नियम असेल, पण आपली जी कुलस्त्री आहे तिचं मन बाबा दूषित असायला नको, ती मनाने दुखावलेली नको, म्हणून तुला तुझी स्त्रीची जी काही वासना आहे ती पूर्ण करणं तुझं कर्तव्य आहे. प्रथम तू तुझा नियम बाजूला ठेव आणि तुझ्या स्त्रीसोबत तू त्या ठिकाणी जेवायला जा, असं आता प्रत्यक्ष दत्त महाराजांनीच आज्ञा केल्यामुळे त्या ब्राह्मणांनी कुठलाही विषय संकोच न घेता साक्षात महाराजांची आज्ञा असल्यामुळे ते आपल्या पत्नीसोबत त्या ठिकाणी जेवायला गेले. आता झालं असं की जेवत असताना पंक्तीला अनेक लोक बसलेले होते.
ते ब्राह्मणी बसले, त्यांची पत्नी जेवायला बसली. तर थोड्या वेळाने जेवता जेवता असं झालं, ती जी स्त्री होती त्यांची पत्नी, तर तिला जेवता जेवता असं दिसलं की पंक्तीमध्ये सगळे लोक जेवत आहेत, पण जेवताना पंक्तीमध्ये त्या ठिकाणी खूप सारे श्वान आणि सुकर, म्हणजे खूप सारे कुत्रे आणि डुक्कर खूप येऊन गेले अचानक आणि ते सगळ्यांच्या ताटात तोंड घालतायत, सगळ्यांच्या ताटात ते जेवतायत. ती जिथे जेवते तिच्याही ताटात श्वान सुकर येऊन जेवण करत आहेत आणि श्वान सुकरांनी जेवलेलं अन्न ते ग्रहण करत आहेत. असा तिला काही क्षणासाठी भास निर्माण झाला आणि ती अत्यंत तिच्या अंगाला काटे आले आणि ती धावाधावाने उठली आणि घरी निघून गेली. आणि घरी जाऊन तिने आपल्या पत्नीला, आपल्या पतींना सांगितलं, म्हणजे त्या ब्राह्मणांना सांगितलं की त्या ठिकाणी जेवता जेवता मला असं दिसलं, असा अनुभव आला की श्वान सुकर आपल्या पंक्तींमध्ये जेवत आहेत. तर हे ऐकून ते ब्राह्मण त्यांना खूप राग आला, चिडले ते आणि ते तिच्यावर खूप रागवले की मला अशी वैरी सती भेटली, अशी वैरी पत्नी भेटली की माझा इतक्या वर्षाचा नियम एकतर मोडला आणि त्यानंतर श्वान सुकरांसोबत जेवायचा मला वेळ तुझ्यामुळे आला, म्हणून ते खूप चिडले आपल्या पत्नीवर. आणि पुन्हा ते दोघं दाम्पत्य महाराजांकडे गेले, नृसिंह स्वामींकडे गेले. त्यांच्याकडे त्या स्त्रीने घडलेला सर्व प्रकार स्वामींना सांगितला. त्यावेळी ते जे ब्राह्मण होते तेही म्हणाले की स्वामी, तुमच्या आज्ञेने मी तर गेलो, परंतु माझा इतक्या वर्षाचा नियम मोडला आणि त्या ठिकाणी मला जाऊन श्वान सुकरांचं जेवण उष्ट मला जेवावं लागलं. आता माझा धर्म सगळा बुडाला, मी आतापर्यंत केलेलं सगळं महाराज वाया गेलं, असं म्हणून ते फार पश्चाताप करू लागले. त्यावेळेस नृसिंह सरस्वती स्वामी महाराज त्यांना म्हणाले की तू काळजी करू नको, तुझी कुलस्त्रीचं मन दूषित होतं, तिच्या मनी वासना होती आणि तिची वासना फेडण्यासाठी आम्ही तुला अशी आज्ञा दिली, परंतु तू काळजी करू नको, तुला कुठल्याही प्रकारचा दोष लागत नाही आहे, लागणार नाही आहे, हे मी तुला सांगतो. असं म्हणून त्यांनी त्यांना निर्धास्त केलं आणि म्हटले की तुझ्या पत्नीच्या मनात वासना होती आणि तिची वासना आता पूर्ण झालेली आहे. तिला कळलेलं आहे की दुसऱ्याच्या ठिकाणी, दुसऱ्याच्या घरी जाऊन किंवा परांना जेवल्याने काय दोष असतात ते तिला आता दिसलेलं आहे. ती याच्यापुढे तिचं मन त्याच्यासाठी आता धजणार नाही, असं स्वामींनी त्यांना, नृसिंह स्वामींनी सांगितलं. तर बघा, ह्या घटनेतनं महाराजांनी आपल्याला दाखवून दिलं की हा आपल्याला बोध आहे की परांना जेवणं म्हणजे हे श्वान सुकरांचं जेवण आहे, म्हणजे श्वान सुकरांचं उष्ट जेवण. श्वान सुकर म्हणजे एक प्रकारे महाराजांना सांगायचं होतं की पाप प्रवृत्ती आपण म्हणजे आपण जेव्हा परांना घेत असतो तर त्या ठिकाणी आपण अप्रत्यक्षपणे पाप प्रवृत्ती, दुसऱ्याचे जे पाप असतात ते आपण ग्रहण करत असतो. हा महाराजांना याच्यातनं, या घटनेतनं संदेश द्यायचा होता. हा संदेश तुम्हाला गुरुचरित्राच्या अध्याय क्रमांक 36 मध्ये सापडतो, वाचू शकता तुम्ही. तर बघा, हे मी तुम्हाला सांगितले परान्नाचे हे नकारात्मक नियम आहेत, नकारात्मक परिणाम आहेत. अजूनही खूप दाखले आहेत, पण मी तुम्हाला आता एक सकारात्मक परान्नाचा सकारात्मक परिणाम सुद्धा होतात. सकारात्मक परिणाम परान्नाचा तुम्हाला दत्त महात्म्यामध्ये पाहायला मिळतो. दत्त महात्म्यामध्ये जर तुम्ही बघितलं, वाचलं तर बघा, तिथे विष्णू दत्त नावाचे एक ब्राह्मण होते, अतिशय धर्मरत, धर्मकर्मी, धर्म करणारे. त्यांची पत्नी अगदी सती.
खूप म्हणजे प्रचंड तेज त्या दोघा दाम्पत्यांचं आपल्या जे काही त्यांनी धर्म पाळलेला होता त्याच्यामुळे प्रचंड तेजस्वी होते दोघंही पती पत्नी. त्यांची पत्नी अक्षरशः सती म्हणजे प्रचंड मोठी सती होती. तर त्या विष्णुदत्त ब्राह्मणांच्या घरी एका स्त्रीचा जडमूड असा पुत्र होता. जडमूड म्हणजे ज्याची बुद्धी जड होती किंवा जो भ्रमिष्ठ होता किंवा ज्याला बुद्धी नव्हती, आपण म्हणतो ना जड बुद्धी व्यक्ती, तर असा एक मुलगा त्यांच्या घरी काही कारणासाठी जेवणासाठी आला. तर त्यावेळेस त्याने त्यांच्या घरी आल्यामुळे आता ते जेवण नक्कीच बघा त्यांची जी पत्नी होती जी खूप धर्मरत होती, सती होती, तर एवढ्या मोठ्या दिव्य सतीच्या हस्ते तिच्या हाताने केलेला स्वयंपाक खाल्ल्यामुळे तो जडमूड आणि तो काही भ्रमिष्ठ मुलगा होता तर त्याला त्याचं भ्रम निघून गेला, असं वर्णन आहे, श्लोक आहे दत्त महात्म्यामध्ये. त्याचा भ्रम निघून गेला आणि त्या मुलाच्या ठाई बुद्धी त्याची स्थिर झाली. हे कशामुळे? पवित्र आणि पावन अन्न खाल्ल्यामुळे हा त्याचा सकारात्मक परिणाम आहे. म्हणून बघा सकारात्मक आणि नकारात्मक असे दोघंही परिणाम तुम्हाला परान्नाचे दिसतात. म्हणून परान्न वर्ज्य करणं हा सगळ्यात महत्त्वाचा पहिला नियम आहे. जर तुम्हाला स्वतःचं आयुष्य बर्बाद होण्यापासून, उद्ध्वस्त होण्यापासून वाचवायचं असेल तर आधी परान्न वर्ज्य करा. आता परान्न म्हणजे काय, तर सोप्या भाषेत दुसऱ्याच्या घरी थोडक्यात जेवू नये, जेवणं टाळायचं, कितीही काही झालं. हां, तुम्ही आईच्या हाताचं खाऊ शकतात, आई असेल, आपली पत्नी असेल, यांच्या हाताचं फार फार खाऊ शकतात, पण इतर लोकांच्या घरी जेवणं अजिबातच टाळायचं आहे. ठीक आहे. आता गुरुचरित्रामध्ये तर बघा याचं म्हणजे स्वतः नृसिंह स्वामींनी सांगितलं आहे की परान्नाबाबतीत नियम कसा पाळायचा आणि कोणाच्या घरी जेवायचं नाही. खूप खूप दाखले, खूप सारे उदाहरणं दिलेले आहेत दत्त महाराजांनी, स्वतः नृसिंह स्वामींनी, गाणगापूरच्या महाराजांनी. त्याच्यातले काही निवडक मी तुम्हाला की बघा, एखादा व्यक्ती असेल जो पहिली गोष्ट तर जो मांसाहारी असेल त्याच्या घरी अन्न वर्ज्य करायचं आहे, जेवायचं नाही. जो मद्यपान करणारा व्यक्ती असेल त्याच्या घरी अन्न वर्ज्य करा. ठीक आहे. आपल्या आईवडिलांना सोडून आपल्या पत्नीसोबत आणि मुलांसोबत जो व्यक्ती राहतोय आईवडिलांना सोडून त्याच्या घरी जेवायचं नाही आहे. जो व्यक्ती धर्म करत नसेल, देवधर्म मानत नसेल त्याच्या घरी जेवू नये. जो ब्राह्मणांची निंदा करतो, साधू संतांची निंदा करतो, देवांची निंदा करतो त्याच्या घरी जेवू नये. जो खोटे बोलतो, ज्याच्याकडे पापवृत्ती आहे, पाप प्रवृत्ती आहे, अशा माणसाच्या घरी जेवू नये. ज्याच्या मनात कपट असते अशा माणसाच्या घरी जेवू नये. परस्त्रीरत एखादा व्यक्ती असेल त्याच्या घरी जेवणं टाळायचं. परधनरत एखादा व्यक्ती असेल म्हणजे जो दुसऱ्याचं धन दुसऱ्याचा पैसा आणि संपत्ती हडपायची ज्याची प्रवृत्ती असेल त्याच्या घरी तुम्ही जेवू नका. ठीक आहे. जो व्यक्ती दान धर्म करत नाही कधी त्याच्या घरी जेवू नका. दुष्ट, दुराचारी, पाप प्रवृत्ती असणारा कुठल्याही व्यक्तीच्या घरी तुम्ही जेवू नका. हे मी फार थोडक्यात सांगतोय. अनेक महाराजांनी बारीक बारीक उदाहरणं दिलेत की कोणाच्या घरी जेवायचं नाही. खूप सांगितलं दत्त महाराजांनी, मी तुम्हाला काही निवडक सांगितलं. स्वतः दत्त महाराज सांगतात म्हटल्यावर आता प्रश्नच काय उरतो. स्वतः नृसिंह स्वामींनी सांगितलं आहे, आपल्या श्रीपाद स्वामींनी सांगितलेलं आहे. ठीक आहे. आपले स्वामी महाराजांचे अनेक दाखले तुम्हाला मी आता सांगू शकतो, पण वेळ फार लागेल. आपले स्वामी महाराज असोत, नृसिंह स्वामी असोत, श्रीपाद स्वामी असोत, दत्त महाराज, अनेक थोर साधू संतांनी, अनेक संन्याशांनी या गोष्टी सांगून गेलेल्या आहेत. जे धार्मिक व्यक्ती असेल, मला खरं तर या तीन गोष्टी मी ज्या सांगितल्या कुठल्याही गोष्टीबद्दल मला प्रूफ करायचं किंवा फार दाखले द्यायची गरज नाही आहे. कारण जो एक आध्यात्मिक व्यक्ती असेल, जो अध्यात्मामध्ये राहतो, ज्याचं आध्यात्मिक साहित्याचं वाचन असतं, त्याला ह्या गोष्टी थोड्याफार तरी माहिती असतील जे मी बोलतो आहे. म्हणून मी कुठल्या गोष्टीचे दाखले नाही देऊ इच्छिणार. तुम्हाला जर या सगळ्यांचे दाखले पाहिजे असतील तर आपलं धार्मिक साहित्य वाचा, गुरुचरित्र नुसतं वाचू नका, त्याचा अभ्यास करा, तुम्हाला हे सर्व समजेल मी काय बोलतो आहे. या तीन गोष्टी मी ज्या आज तुम्हाला सांगितल्या, ह्या जर तुम्ही आजपासून या नवीन वर्षात पाळायला सुरुवात केलं तर नक्कीच तुमचं उद्ध्वस्त होणार आयुष्य वाचणार आहे. आणि तुम्हाला मागच्या वर्षापेक्षा ह्या वर्षी काय अनुभव येतो तुमच्या जीवनात हे तुम्हाला फक्त 4 ते 5 महिन्यात हे सगळं दिसणार आहे. परंतु या गोष्टी, तीन गोष्टी कटाक्षाने पाळा. एक क्षौर कर्माबद्दल मी सांगितलं, केस कापण्याबद्दल. दुसरं म्हणजे तुम्हाला सकाळी उठण्याची सवय लवकर, ती सांगितली. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परान्न वर्ज्य करा. ह्या तीन गोष्टी करून बघा आणि तुमच्या जीवनात येत्या काही महिन्यातच काय बदल येतो हे मला नक्की येऊन कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे. आजचा व्हिडिओ आणि आजचा विषय तुम्हाला कसा वाटला हे मला कृपया कमेंट करून नक्की कळवा. आणि भेटूयात पुन्हा एकदा अशाच माहिती आणि आपला खूप म्हणजे आपल्या दत्त संप्रदायातील किंवा आपल्या धार्मिक साहित्यातील काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या माझ्या वाचनात येत असतात त्या मी तुमच्याकडे नेहमीच घेऊन येतो. पुन्हा घेऊन येईल जर काही माझ्या वाचनात किंवा माझ्या अभ्यासात किंवा स्वामी महाराजांच्या प्रेरणेने अनेक गोष्टी मनामध्ये येत असतात तर असे काही विषय मी घेऊन येतो आणि पुन्हा येत्या 1-2 दिवसात नक्कीच घेऊन येईल. तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा नक्की करत राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.